म्हटलं बाप कोण आहे, तू की मी?
नाना, पण मला नेहमी असं वाटतं की म्हणजे त्या अमिताभबच्चन करोडपतीमध्ये जे सामाजिक कार्य करतात अशा कलावंतांना बोलवून त्यांना काही रक्कम त्यातून त्या खेळातून देतात. तुमच्या नावाचा का विचार होत नाही
कशात?
त्या कोण बनेगा करोडपतीमध्ये?
करोडपतीला मी सूट घालून नाही बसू शकणार, मी असा बसेन.
हं.
मला प्रश्न विचारायच्यात, मी तुमच्यासमोर येताना मी खास मी सूट का कशासाठी घालावा, तुमचा फॉर्मॅट आहे म्हणून. मला सूट हा माझ्या अंगामध्ये सूट होत नाही असं माझं मत आहे की मला ते नाही वागवता येणार नाही. अमिताभबच्चन हे त्या पद्धतीनं वागू शकतात, पण मला असं वाटतं की मी अशा पद्धतीनं बोललो. माझा कोण बनेगा करोडपती विहिरीच्या बाजूला कुठेतरी अशा खाटा टाकून मी तिथे प्रश्न विचारेन. बाकीचा सगळा सेटअप तोच असेल, तोच तुम्ही लॅपटॉप ठेवा, सगळं ठेवा, पण मला पलीकडे गाई म्हशी बांधलेल्या आहेत, अमुक आहे, तिथे मी त्यांना प्रश्न विचारतोय. मध्येच कोणीतरी म्हटलं नाही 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 गाली गाय व्याली, म्हटलं आपण जरा थोडा वेळ थांबूया, जरा ब्रेक घेऊया, मी पटकन बघून येतो काय झालंय, कालवड झाले का कोण झालंय. तर मला माझी दृष्टीच त्या कार्यक्रमाकडची वेगळी आहे, मला ते वेगळं दिसतं. मला हे नाही, मला असं हे बसून असं नाही आहे. प्रश्न तेच असतील.
त्यांना म्हणायचं की हॉट सीटवर बसण्यासाठी, म्हणजे
ना.
हां
अमिताभ बच्चनच्या समोर हॉट सीटवर बसून ज्या सामाजिक संस्थांना ते मदत करतात,
जे मदत होती ना
हो,
तर त्यासाठी नाम फाउंडेशनचा विचार का झाला नाही असं त्यांना म्हणायचं आहे.
ती मदत मिळायला पाहिजे तुम्हाला, का करत नाही? हं.
नाही, नाम फाउंडेशनचा काय विचार होत नाही हे मला नाही माहिती.
बऱ्याच
कारण तुमचं
हा प्रश्न तुम्ही
संस्थांना ते सामाजिक हे करतात.
कार्य सगळीकडे पोचलेलं आहे तुमचं कार्य.
आम्ही हा तुम्ही चॅनलला विचारायचा प्रश्न आहे त्यांना. मी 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 आत्ता ह्याच्यासाठी मी विचारलं अमिताभ बच्चनना, मी फोन स्वतः केला की म्हटलं आपण ब तिथे ब बसू बोलू, मी ह्या निमित्तानं आपल्याला बोलता येईल.
नाही, मला काय म्हणायचं त्यात काय पॉलिटिक्स आहे, म्हणजे त्यात काय राजकारण आहे का काय, काय कळत हां.
ते म्हटले मला हे ठरवता येत नाही, ते चॅनल ठरवतं.
चॅनल ठरवून.
चालेल.
आणि त्याच्यानंतर मला वाटतं आता तो कार्यक्रम बंद झाला ना,
नाही, आता परत चालू आहे,
नाही नाही, आहे चालू आहे,
चालू आहे का?
आता सीझन चालू आहे.
अच्छा, तर मला माहीत नाही, पण ते बरोबर आहे त्यांचं, ते तिथे काम करतात, ते काही त्यांचा चॅनल नाही आहे.
चालू आहे. काम.
हो, ते सांगतो माझी नोकरी आहे म्हणतात.
हा, ते स्पष्ट ते काय त्या
हो, आणि त्यात काही चूक नाही त्यांचं. तो अतिशय व्यावसायिक माणूस समोर येणार ते तसं.
व्यवसाय.
इथे इतकं नाही, मी एकच फिल्म त्यांच्याबरोबर केली, मस्त मजा, छान सुंदर. एक दिवस आता छान सुंदर शर्ट घालून आले, म्हटलं वाह काय छान सुंदर शर्ट आहे. संध्याकाळी ते आधी गेले आणि मग मी माझ्या व्हॅनिटीमध्ये गेल्यानंतर तो शर्ट त्यांचा त्यांनी हँगरला लावून ठेवून दिला होता. तर दुसरं कुठलं तरी कपडे घालून ठेवून, तो आहे माझ्याकडे अजून.
अरे वा.
तुम्हाला काय होतं, ह्या मोठ्या माणसांचं किती मोठेपण आहे. दिलीप कुमार त्यांनी सुद्धा घरी जेवायला बोलवल्यानंतर भिजलो होतो, पाऊस आला खूप, असं समोर बसवलं, टॉवेल आणला, डोकं पुसलं, स्वतःचा शर्ट आणला, तो घातला. माझ्यासाठी हे जगातले सगळ्यात मोठे अवॉर्ड्स आहेत. सत्यजित रेंनी म्हणणं, त्यांच्या गेल्यानंतर त्यांच्या एक डायरीचं पान प्रकाशित केलं होतं की मला एकदा Nana Patekar बरोबर काम करायचं आहे. काय अजून कुठलं जगातलं मोठं अवॉर्ड तुम्हाला लागतं? मी तेवढा मोठा नट नसेन, पण त्यांना ते तसं वाटणं माझ्यासाठी फार मोठं आहे ना.